द्या तुम्ही, द्या तुम्ही.
आम्ही केलेलं आहे संभाजीनगरसाठी.
एकदा द्या ना साहेब तुम्ही.
गुड मॉर्निंग मीना जी. अपने वो तीन जो काम है वो तो कम से कम करो ना. एक तो अहिल्यादेवी होळकर का. झालं नाही तर बोलत नाही ना मी. तिथपर्यंत बोलताय का तुम्ही? सांगा बरं. आम्ही काय करतो? बोराळकरच्या मागे राहा बस. आम्ही ऐकत माणूस प्रयत्न करतो. करा करा नाही.
काल आपण कार्यालयाच्या स्थळाची पाहणी केली. अजून उमेदवारी सुद्धा डिक्लेअर झालेला नाही. कसं बघता आपण याकडे?
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून माननीय शिरीषजी बोराळकर यांच्या अध्यक्षतेखाली भाजपचं प्रचार कार्यालय असावं असा आम्हाला राज्याने सांगितल्यानंतर आम्ही जागेची पाहणी केली, त्याचे नकाशे काढून ठेवलेले आहेत आणि सर्व तयारी झाली. काल आम्हाला आमदार संदीपान भुमरे यांचा फोन आल्यानंतर सुद्धा महायुती म्हणून आम्ही त्यामध्ये सहभागी झालो होतो आणि कार्यालयाच्या जागेची जी आम्ही पाहिली जागा तीच त्यांना दाखवली आणि तेच त्यांनी आमच्या माननीय शिरीषजी बोराळकर जे जिल्हाध्यक्ष आहेत त्यांच्यावर चर्चा करावी आणि त्यांच्याकडून सर्व कागदपत्र बसून ठरवावं असं आम्ही ठरवलं.